मासे हरवले.
होय. अरे कुठं काय बोलावं काय कळतं का नाही भाऊ तुला? वाढव वाढवण बंदराचं कशाला नाव घेतो रे तू?
एवढ्या लोकात सांगालाय.
गपचिप येऊन बोलायचं असतंय आम्हाला. एवढं अजून काय सांगायचंय? तुझे काय मासे हरपले नाहीत भाऊ. ते वाढवण बंदर आणि तो अख्खा समुद्र आम्ही आमच्या मित्र अदानीला देऊन टाकलाय. इकडे अजिबात जायचं नाही तू आता. जसं ते वाढवण बंदर आम्ही आमच्या मित्र अदानीला देऊन टाकले का नाही, तसं देऊ ना तुला एक जाळ. जाळ घ्यायचं आणि कुठं जायचं? नदीला, नालीला आणि गटारीला जाऊन मासे धरायचे. गटारीला. समुद्राकडे जर आला ना भाऊ,
तुला पोत्यात घालून तिकडे येतील.
गुजरातला. हा
हा, पण ते जाऊ द्या. मतदान ओके.
हा ए कोणाला?
शिक्षण नाही, रोजगार नाही, नाही कसला धंदा. शिक्षण नाही, रोजगार नाही, नाही कसला धंदा. या सरकारने केला आहे गोरगरिबांचा वांदा. या सरकारने केला आहे गोरगरिबांचा वांदा. आमचं शिक्षण हरवलं बाई, आमचा रोजगार हरवला बाई. आमचं शिक्षण हरवलं बाई, आमचा रोजगार हरवला बाई. आमचं आयुष्य हरवलं बाई, आमचं भविष्य हरवलं बाई. आमचं आयुष्य हरवलं बाई, आमचं भविष्य हरवलं बाई.
हे सरकार आहे बेकार,
या सरकारला हद्दपार,
हे सरकार आहे बेकार, हे सरकार आहे बेकार.
या सरकारला हद्दपार, या सरकारला हद्दपार. अरे भाऊ, ही लाल बावट्याचे लोक दिसालेत.
हो.
आणि लाल बावटा म्हणल्यावर लय अवघड आहे भाऊ आपल्यासारख्या तडफडवणीत.
अ,
पवार, एक काम करा, यांच्या पुढे पाकिट देऊन, आश्वासन देऊन, भुलतापा देऊन काम भागणार नाही.
जरा जास्त देऊ अरे पळा.
मारा कंटे.
करूया हद्दपार, बेरोजगारी महागाईला करूया हद्दपार. विळा हातोडा आणि तारा फक्त एक आधार. विळा हातोडा आणि तारा फक्त एक आधार.
अरे लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
अरे लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
सीपीआयएम जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
सीपीआयएम जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.